मंडळी, सकाळ दैनिकाचा त्र्याण्णववा वर्धापन दिन सोहळा आणि त्यानिमित्तानं पुण्यातील Pandit Farms येथे हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि सकाळचा जो वाचक वर्ग आहे, जो सातत्याने सकाळसोबत जोडला गेलेला आहे किंवा अनेक मान्यवर मंडळी देखील या स्नेह मेळाव्यात सहभागी होत आहेत. आणि विविध मुख्य आकर्षण आहे आजच्या या सोहळ्याचं. जर माझ्या मागे बघाल तर एक मोठा असा हा एल ई डी बॉक्स तुम्ही बघू शकता. प्रसिद्ध व्यंगचित्रकार आलोक यांचे जे काही व्यंगचित्र जे आहेत, जे सकाळ दैनिकात आपण बघत असतो, त्या व्यंगचित्रांचं देखील प्रदर्शन आहे आणि ते एका वेगळ्या माध्यमातून इथे अ, प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या एल ई डी वॉलवर, हा एल ई डी जो वॉलचा बॉक्स आहे संपूर्ण, त्याच्यावर ही विविध व्यंगचित्र आपण अ, आपल्याला बघता येतील. आणि इथे या स्नेहमेळाव्यात जे अ, वाचक असतील, मान्यवर असतील, जे सहभागी होत आहेत, त्यांना देखील या व्यंगचित्रांचा आस्वाद घेता येणार आहे. आणि त्यामुळे एक वेगळं आकर्षण यंदाच्या या स्नेहमेळाव्याचं आहे. यंदाच्या वर्धापन दिन सोहळ्याची ही जागा बदललेली आहे, मात्र जो उत्साह आहे, जो जल जल्लोष जो आहे तो यंदाही कायम बघायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिजितसह मी प्रेरणा जंगम, सकाळ, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.